नमस्कार, माझं नाव आहे सिद्धी. आज मी आपल्यासमोर मारुती स्तोत्र सादर करणार आहे. मारुती स्तोत्र. श्री गणेशाय नमः. भीम भीमरूपी महारुद्रा वैष्णव हनुमान मारुती वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना महाबली प्राणदाता सकळा औठवी बळे शक्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगनंदना पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परदोषका ध्वजांगे उचरी बाहू आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळ रुद्रांगी देखता कापती बळे ब्रह्मांडे मायने नेलो आवळे ज्यांच्या पंकजी नेत्रांनी चालल्या ज्वाळा भ्रुकुटी टाटील्या बळे पुच्छते मुडिले माता किरीटी कुंडले बळी सुवर्णकटिका सोटी घंटा किनकिन नागळा ठकारे पर्वतायसा नेटगा सरपातू चपळांग पाहता मोठे महाविद्युत टेबई कोटीच्या कोटी उद्याने झेपावे उत्तरे करे पंधरांनी सारखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे आणिला मागुती नेला आला गेला मनोगती तयासी तुलना कोठे मेरुमंदार ढाकुटे तयासी तुलना कैची ब्रह्मांडी पाहता नसे आरक्षणे खिले डोळा ग्रासिले सूर्यमंडला वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडला धनधान्य पशुवृद्धी पुत्र पौत्र समस्तही पावती रूप विधात्री स्तोत्र प्राटे करुण्य भूतप्रेत संबंधादी लोकवारी समस्तही नाचती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने हे धरा पंधरा श्लोकी लागली शोभती भय दुंदे हो निसंदेहो संख्या चंद्रकदारुणी रामदासी अग्रगण्यु कपिकुळासी मंडोनु रामरूपी अंतरात्मा दर्शने दोषनासती. इति श्रीरामदास कृत संकट निरसन मारुती स्तोत्र संपूर्ण. श्री सीतारामचंद्रो देवता. Thank you.
Please like, share and subscribe. Thank you.